नमस्कार मित्रांनो, मी अंकुश साळुंके, मी SCT वैदिक युजर आहे. ड्रॅगन फ्रूट 1 एकर 640 पोल बसवलेले आहे. ड्रॅगनचा मी जसा पहिला SCT वैदिकवरती तोडा आला, शेतकरी ते ग्राहक असा कॉन्सेप्ट करून मी मुंबईमध्ये ड्रॅगन फ्रूट विकले 150 रुपये किलोने. ग्राहकांनी अशी प्रतिक्रिया दिली की हा माल चवीला एवढा स्वादिष्ट कसा काय, का तर आम्ही बाहेरून पण माल घेतोय, हा माल आणि त्या मालमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ते आंबूस लागतात. सिटी वैदिकचा जो ड्रॅगन फ्रूट आहे तो एकदम चवीला गोड स्वादिष्ट आहे. ती अजून मागणी यायला लागली.
व्यापाऱ्यांना विक्री करत होता ती काय रेटने करत होता अगोदर व्यापारी
35, 50, 70, 80.
शेवट 80 रुपये जातो.
शेवट 80 रुपयेपर्यंत जात होता.
म्हणजे सरासरी जरी काढली तर 50 रुपये, 60 रुपये येत होते.
50 रुपये, 60 रुपये.
तोच माल 150 150 रुपये विक्रा.
आत विक्रीला 150 रुपये किलोने. हा.
म्हणजे रेट किती वाढवून मिळाला? डबल.
डबल टिबल म्हणा.
आणि जे खाणाऱ्याचे जे समाधान आहे ते समाधान काय?
त्यांचं समाधान जास्त भेटलं आपल्याला. सगळ्या शेतकऱ्यांनी माझ्या मते तर ह्याच्या SCT वैदिक युजर बनाच. मी झालं 3 वर्ष वापरायला लागलेलो आहे. ड्रॅगन फ्रूट जसे लावले तसे SCT वैदिक वरच आहे. सुखी, मनाला शांती.
शांती लाभते.
हा, शांती.
आता हा जो प्लॉट बघतोय हा तुमच्या मित्रांचा प्लॉट आहे, टोमॅटोचा प्लॉट.
हा हा टोमॅटो.
हा प्लॉट बघून काय वाटते सर?
असा प्लॉट मी बघितलाच नाही आणि टक्करच नाही कुठल्या म्हणजे प्लॉटची अशी.
तर ह्यांच्याबरोबर जे प्लॉट लावलेले होते
त्यातले 4-5 प्लॉट तर गेलेले आहेत. म्हणजे एवढं पाऊस आणि एवढ्या रोग, अतिवृष्टी.
अतिवृष्टी झाली आपल्याकडे, ढगफुटीसारखा पाऊस झाला तरी सुद्धा हा प्लॉट कसा आहे अगदी
एकदम काळा कुट्ट आणि सेटिंग बघा ना, एकदम झूम करून एकदम असे गुच्छेच्या गुच्छे.
कांडोकांडी झालेले आहे अगदी setting. गुच्छामध्ये झालेले आहेत.
SCT वैदिक वरदान आहे.
शेतकऱ्यांसाठी वरदान.
शेतकऱ्यांसाठी.
Thank you, best of luck sir.
Thank you sir.